नमस्कार, मी आशा, आशाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे वन डे पिकनिकला. हे वन डे पिकनिक आमची कासारसाई डॅमजवळ, हिंजवडीजवळ, पुणे स्नेह रिसॉर्टला आहे. आणि हे बघा, रिसॉर्टच्या स्टार्टिंगलाच आजोबा हा सगळ्यांच्या स्वागतासाठी बसलेले आहेत. आजोबांना भेटून आम्ही रिसॉर्टच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे. ह्या आजोबांना पाहून मला माझ्या आठवण आजोबांची आठवण आली आणि रिसॉर्टच्या आतमध्ये आम्ही एंट्री केली आणि एंट्री एवढी छान झाली. आणि हे रिसॉर्ट हे एक उत्तम आणि निवांत निसर्गरम्य डेस्टिनेशन आहे.
प्लॅनेट में चलो अभी. प्लॅनेट
आणि हे रिसॉर्ट कासारसाई धरणाच्या शांत backwater view, luxury stay, साहसी क्रिया क्लब, मिनी वॉटर पार्क आणि चविष्ट जेवणासाठी प्रसिद्ध आहे.
ये है ना सामने. ओए पेंगुइन पेंगुइन dashing car mirror.
आणि एक दिवशी वन डे पिकनिक किंवा एक दिवशी कुटुंबासोबत तुम्ही सुट्टी एन्जॉय करू शकता.
Mama mama is coming.
आणि जसजसं तुम्ही आतमध्ये एंट्री करता तसतसं आतलं दृश्य एवढं सुंदर, मनाला प्रसन्न करणारं, आन मनाला आनंद देणारा आहे. मोठ्या माणसांना तर आनंद मिळतोच मिळतो, पण लहान मुलं पण खूप खुश होतात. इथे बघा, असे डकचे, व्हाईट डकचे स्टॅच्यू बनवलेले आहेत. असं वाटतं की खरंच खरंच असली डक आहेत. आणि त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये जसजसं जात होतो तसतसं आतले इथे फोटो स्टेशन पण एवढे छान येतात आणि सुंदर फोटो येतात. असं प्रत्यक्ष वाटतं की हे असलीच आहे,
ओए वॉटरफॉल she
खरोखरच असल्यासारखं दृश्य वाटतं. आणि हे बघा, इथे सुरुवातीलाच एंट्रीला दोन हत्तीचे जोडे आहेत आणि हे झाडांच्या याच्यामध्येच असे सुंदर असे झाडांच्या याच्यातच बनवलेले आहेत, पण प्रत्यक्ष असं वाटतं की असली हत्ती असल्यासारखे आहेत. आणि याच्यामध्ये प्रत्येक जणाला कोणाला पण मोह आवरत नाही की तिथं फोटो काढल्याशिवाय. प्रत्येक जण इथं फोटो काढतो आणि पुढं प्रत्येकीला प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला असं फोटो काढावंसं वाटतं. ह्या स्नेहा सिंहाच्या तोंडात पण असे बसून आम्ही फोटो काढलेले आहेत. मस्त एन्जॉय केलं आणि खूप छान वाटत होतं.
lies.
आणि त्याच्यामुळं आम्ही असं पुढं पुढं जात होतो. आणि प्रत्येक ठिकाणी असं बघा, हे हनुमानाचं मोठं असं भव्य दिव्य बसलेली मूर्ती आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. खूप छान बघण्यासारखं ठिकाण आहे. आणि खूप असे प्रत्येक ठिकाणी असे सुंदर फोटो येतात.
इथं पण मी मस्त फोटो काढलेला आहे आणि खूप असं एन्जॉय केलेले आहेत. हे बघा, असं खरोखरच असं वाटतं का असली बोट आहे, असलं पा असली पाणी, खरोखरचं पाणी आहे, ते खरोखरचं जिराफ असे उभं आहेत. पण हे खरोखरच्या ह्या बिल्डिंग आहेत, खरोखरच्या गाड्या आहेत, पण हे नाही, हे फोटो आहे, फोटोमधले आहेत. आणि आम्ही इथं फोटो काढलेले आहेत, व्हिडिओ काढलेला आहे, खूप असं एन्जॉय केलेलं आहे.
आला आला आला. व्हिडिओ बी आलाय.
तुम्ही पण ह्या ठिकाणी येऊ शकता. आणि हे बघा, बर्ड सेंचुरी आहे. बर्ड सेंचुरीमध्ये हातामध्ये असे दाणे घ्यायचे आहे आणि असे बर्ड पुढे गेले की आपल्या हातावरती असे वेगवेगळ्या प्रकारचे पोपट येतात, बसतात आणि दाणे खातात. लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांना खूप छान वाटतं. खूप आम्ही एन्जॉय केलेले आहे. बघा, हे फोटो आहेत, पण खूप मस्त वाटतं. लहान मुलांना खूप एन्जॉय होतात. वेगवेगळ्या प्रकारचे गेम आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत, वेगवेगळे प्रकारचे आपण एन्जॉय करू शकता. आणि तुम्ही ह्या रिसॉर्टला नक्की भेट द्या. आणि लहान एक दिवसाची वन डे पिकनिक करू शकता, एक दिवसाचं तुम्ही स्टे करू शकता, खूप असं एन्जॉय करू शकता. आणि हे खूप असं रिसॉर्ट आहे की निसर्गाच्या सानिध्यामधले आहे आणि खूप छान वाटतं. आणि खूप फोटो सेशन पण खूप छान वाटतं, खूप सुंदर वाटतंय. बघा किती मूर्ती किती छान वाटते. अशा प्रकारे तुम्ही सगळेजण एन्जॉय करता. पुण्यापासून खूप जवळ आहे आणि आणि असं खूप तुम्ही इथं एन्जॉय करू शकता, आनंद घेऊ शकता. हे बघा, बर्ड सेंचुरी, वेगवेगळ्या खूप प्रकारचे बर्ड आहेत. आम्ही हे बर्ड असे एन्जॉय केलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, डक आहे, स्व्या म्हणजे चिमण्या आहेत, पोपट आहेत.
तिकडे डकड बघ, इकडे काय बघते?
आणि हे बघा, वेगवेगळे आहेत, भरपूर आहेत. आपल्याला काय काहींचे नावं पण माहीत नाहीत. अशा प्रकारचे हे बर्ड आहेत आणि खूप मस्त वाटतंय.
होय, स्मॉल.
कोंबड्या पण होत्या. आणि हे बघा, असे बर्ड असे आपल्याला पाहून बघा असे जवळ येतात. त्यांना वाटतं की आपण त्यांना खाण्यासाठी काहीतरी आणलेलं आहे. पण याच्यानंतर हे बघा, तोतांना बघा, हातामध्ये असं आम्ही दाणे घेतलेले आहेत आणि त्यांना असं खायला दिलं, ते आपल्या हातावर ते बसतात. अशा प्रकारे तुम्ही या आणि भेट द्या.